माजी खासदार चंद्रकांत खैरे यांनी लोकसभा लढली विधानसभा लढतील त्याचबरोबर त्यांनी महानगरपालिकेची निवडणूक देखील लढली पाहिजे त्यांची शहराला गरज असल्याची मुश्कील टिप्पणी शिवसेना प्रवक्ते संजय सिरसाट यांनी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे व्यक्त खैरे साहेब ना मत लढली पाहिजे <laughs> प्रत्येक माणसाला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे त्यांनी आता लोकसभा लढली आता विधानसभा लढतील आणि काही काळानंतर कॉर्पोरेशनच्या निवडणुका पण आहेत आणि म्हणून त्याही सुद्धा त्याने लढल्या पाहिजेत कारण की हे नेतृत्व या शहराला महत्वाचं आहे या नेतृत्वामुळे शहराचा जो झालेला विकास जो खुंडलेला आहे आता सध्या तो हे आल्यानंतर पूर्ण करतील असं कदाचित त्यांचं स्वप्न असावं आणि म्हणून एक तर ते ज्येष्ठ नेते आहेत त्यांना विचारांना डावलून काही लोकांनी काय काय कुटाने करायचे प्रयत्न केलेले त्यांनी स्वतः कबूल केलं की के त्यांना पाडण्याचे प्रयत्न काही लोकांनी केले जाणून बुजून पाडलं आता कोणी पाडलं हे तर तुम्ही त्यांना विचारा आताही त्यांना न विचारता काही लोकांचे प्रव, पक्ष प्रवेश होत आहेत आणि खैरे साहेबांनी आता त्यांना नेतं म्हणावं हे ते त्यांच्या स्वभावात बसे ते अखेरला शिवसेनेचे नेते झालेले एकमेव निष्ठावंत असलेला कार्यकर्ता एकटा त्याला जर डावलून असे काही घटना घडत असतील तर त्यांना विरोध करणं हे काही चुकीचं नाही आणि मग इतरचा प्रचार करण्याची वेळ ह्यांच्यावर यावी याच्यासारखं सारखं दुर्दैव येऊ पण नाही म्हणून त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत खरे साहेब आगे वडून हम तुम्हाला साथ आहेत पण त्यांना व्यवस्था मजबूत होणार नाही चिंता करू नका हे शिंदे साहेबाच सरकार आहे हे माहितीच सरकार आहे एकदा घेतलेला निर्णय त्याची अंमलबजावणी कशी करायची तुमच्या माहितीस सांगतो त्या निर्णयासाठी निधी कमी पडू नये म्हणून आमदाराचा निधी कमी करल्या आला जे काही आम्हाला निधी मिळणार होता त्यात सगळ्यामध्ये कात्री लावल्या गेलेली आहे आम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल माझ्या विद्यार्थ्याची योजना असेल त्याला पैसा कुठेही कमी पडणार नाही याची दक्षता आणि काळजी या तिन्ही नेत्यांनी घेतलेली आहे म्हणून कोणी किती बोंबरलं तरी काही फरक पडणार नाही